श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या बावीस तारखेला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. कारण ही चतुर्थी श्रावण महिन्यामध्ये आली आहे, त्यामुळे तिला विशेष असे महत्त्व आहे. कारण श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे सर्वात प्रिय असे पुत्र आहेत. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये येणारी ही संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे आणि म्हणून आपण ह्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर काही उपाय केले तर ह्या उपायामुळे आपल्या मुलांवर कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या, ज्या काही मुलांमध्ये दोष आहेत तर ते दूर होतील. त्यासाठी आपण या दिवशी मुलांवरून अकरा कणकेचे दिवे हे ओवाळायचे आहेत. त्यामुळे मुलांवरती कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या हे येणार नाही. तसेच या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी बहुला चतुर्थी देखील साजरी केली जाते. म्हणजे बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. म्हणजे गोमातेसह या दिवशी जर गायीसोबत वासराची देखील आपण पूजा केली तरी देखील आपल्याला त्याचं पुण्यफळ प्राप्त होईल. आपल्या जीवनामध्ये जे काही संकटे आहेत म्हणजे आपल्या मुलांवरती जे काही संकट, अडचणी, समस्या आहेत तर ते देखील दूर होण्यास खूप मदत आहे. म्हणजे या दिवशी गायीला देखील तुम्ही काही वस्तू, काही पदार्थ आहेत तर ते खायला द्यायचं आहे. त्यामुळे देखील आपल्या मुलांची प्रगती ही होत असते. तसेच ही चतुर्थी श्रावण महिन्यामध्ये आल्यामुळे हिला विशेष असे महत्त्व आहे आणि हे व्रत आपण सर्व मनोभावे करत असतो. कारण हे व्रत केल्याने मुलांवरती क मुलांचे जे कष्ट आहेत ते दूर होतात, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होते. तसेच त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाची देखील विधिवत पूजा वगैरे करत असतात. या सर्व अद्भुत योगामुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर श्रावण वद्य चतुर्थी प्रारंभ गुरुवारी बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि श्रावण वद्य चतुर्थी समाप्ती ही शुक्रवारी तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर गुरुवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सर्वांना ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण अंघोळ करायचे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्ही पंचगव्य टाकून अंघोळ केली तर आपण जे व्रत उपाय करत असतो त्याचा आपल्याला लाभ होत असतो. कारण आपल्या शरीराची शुद्धीकरण व्हावी ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे कोणताही व्रत उपवास करत असताना आपल्या शरीर आणि मन याचे शुद्धीकरण व्हायला हवे, तरच त्या उपायाचा आपल्याला लाभ हा होत असतो. तर आंघोळ झाल्यानंतर शक्य असेल आपल्याला तर या दिवशी तुम्ही सूर्यदेवांना अर्घ देखील द्यायचा आहे. कारण श्रावण महिना आहे आणि सूर्यदेवांना अर्घ दिल्याने आपल्या मनोकामना, इच्छा, त्याचप्रमाणे समाजामध्ये आपला मान प्रतिष्ठा आपल्याला मिळत असते. शिवाय शक्य असेल तर आपण ओम गम गणपताय नमः हा मंत्र दिवसभर आपण बोलायचा आहे आणि उपवास पकडायचा आहे.
याच्यानंतर मग आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. बसल्यानंतर मग आपण गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. म्हणजे अकराव्या पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे, अकराव्या पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही दुधाने देखील अभिषेक करू शकता. आणि अभिषेक करता वेळेस तुम्हाला ओम गम गणपताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू आहेत त्या त्यांना अर्पण करायच्या आहेत. जसे की दुर्वाची जोडी, जास्वंदीचं फूल, शमीपत्र हे त्यांना अर्पण करायचं आहे. हे कर करण्या अगोदर आपल्याला एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि मग गुळ खोबऱ्याचं नैवेद्य त्यांना दाखवायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये दोन लहान मुलं असतील किंवा जेवढी तुमची मुलं असतील, एक दोन कितीही असू द्या, त्यांना तुम्हाला समोर बसवायचं आहे आणि गणपती अथर्वशीर्ष त्यांना म्हणायला लावायचं आहे. जर त्यांना जमत नसेल तर तुम्ही स्वतः बोलू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून द्यायचं आहे आणि मुलांना ते ऐकायला लावायचं आहे. आणि याच्यानंतर जे आपण अभिषेक केलेलं पाणी आहे तर ते पाणी आहे तर चमच्यामध्ये तुम्ही ते मुलांना प्यायला द्यायचं आहे. म्हणजे जेवढी मुलं आहेत तेवढ्या तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. किंवा जर तुमची मुलं पित नसेल तर तुम्ही एखाद्या हंड्यामध्ये किंवा तुमच्या माठामध्ये ते पाणी आहे अभिषेक केलेले तर ते त्याच्यामध्ये ओतायचं आहे आणि मग दिवसभर का होईना ते मुलं तुमचं ते पाणी आहे तर ते पिऊन घेतील. आता बघा, हे सर्व झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला अकरा कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. तर ते कसे बनवायचे आहेत, तर आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात गव्हाचं पीठ हे असतंच. तर मग आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की या पिठामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आणि त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. मग त्याच्यानंतर आपण असे छोटे छोटे त्याचे दिवे बनवून घ्यायचे आहेत, अकरा दिवे बनवून घ्यायचे आहेत. तर ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफलून घ्यायचे आहेत. आणि मग थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे किंवा तूप तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. तूप टाकला तरी देखील चालेल. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला एक जोडवत टाकायची आहे, म्हणजे प्रत्येक दिव्यांमध्ये आपल्याला एक एक जोडवत टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्या दिव्यांमध्ये एक एक लवंग, अखंड लवंग फुलवाली टाकायची आहे. म्हणजे प्रत्येक दिव्यामध्ये एक एक लवंग टाकायची आहे आणि त्याच्यानंतर एक एक काळ्या मिऱ्याचा दाणा एक एक टाकायचा आहे. म्हणजे अकरा दिव्यांमध्ये आपल्याला हे असं टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व दिवे आपण एका ताटामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्या देवघरासमोर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण गणपती बाप्पांना या दिव्याने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि आपली मनोकामना आहे, आपल्या मुलांबाबत ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत किंवा मुले तुमची अभ्यास करत नाहीत किंवा सतत आजारी राहत असतात किंवा लग्नासंदर्भात काही समस्या अडचणी असतील तर हे सर्व आपल्याला मनापासून गणपती बाप्पांना बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, मग तिला तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती बसवायचं आहे. मग पूर्वेकडे तोंड होईल अशा पद्धतीने बसवायचं आहे किंवा देवघरासमोर बसवलं तरी देखील चालेल. आणि मग त्या ताटामध्ये दिवे आहेत त्यांनी आपल्या मुलाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि मग ओवाळून घेतल्यानंतर जो ताट आहे दिव्यांचा तो आपण आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे आणि मन आपली जी मनोकामना इच्छा आहे ती बोलायची आहे. त्यानंतर बघा, हे दिवे थंड झाल्यानंतर, दिवे विझल्यानंतर ह्या दिव्यामधील लवंग आणि एक एक काळी मिरी आहे तर ती आपण काढून घ्यायची आहे. आणि हे जे दिवे आहेत तर ते दिवे थंड झाल्यावरती त्याचा असा आपण एक गोळा तयार करायचा आहे. आणि हा जो गोळा आहे तर आपण आपल्या जवळपास कुठे गाय असेल तर गाईला आपण खाऊ घालायचा आहे. समजा हा उपाय तुम्ही सकाळी केला असेल तर तुम्ही संध्याकाळी हे दिवे आहेत तर त्याचा गोळा बनवून गाईला तुम्ही खाऊ घालू शकता, किंवा जर तुम्ही रात्रीचे जर हा उपाय केला तर मग तुम्ही सकाळी गाईला खाऊ घालू शकता. तसेच या दिवशी तुम्ही गाईला बघा दुर्वाची जोडी आहे तर ती देखील तिच्यावर तूप टाकून गाईला खाऊ घालायची आहे. त्यामुळे देखील आपले जे काही अडचणी समस्या या दूर होतात आणि आपल्या पैशाच्या समस्या आहेत त्या देखील दूर होत असतात. कारण ही वद्य चतुर्थी आहे आणि या दिवशी गायीची देखील विशेष अशी पूजा केल्याने, गाई वासराची पूजा केल्याने आपले जीवनामध्ये जे काही समस्या अडचणी आहेत त्या दूर होतात. या चतुर्थीचं विशेष असे महत्त्व आहे, कारण या दिवशी श्रीकृष्णाने गाईचं दूध गा श्रीकृष्णाला गाईचे दूध अतिशय प्रिय होतं आणि म्हणूनच या दिवशी श्रीकृष्णाची देखील पूजा केली जाते. तसेच त्याचबरोबर गाई आणि वासराची देखील पूजा केली जाते, कारण ही वद्य चतुर्थी आहे. आणि हे जे व्रत उपवास केल्याने मुलांचे सर्व कष्ट दूर होतात आणि मुलं ही दीर्घायुष्य होतात. बघा, हे सर्व झाल्यानंतर मग जी कापसाची वात आहे, लवंग आहेत, मिरी आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता, जिथे किडे मुंग्या काही असतील तर ते सर्व खाऊन टाकतील. यामुळे बघा मुलांवरती ज्या काही संकटे अडचणी, जी मुलांची इडा मुलांवरती लागलेली इडापिडा आहे, नजर दोष आहे, वाईट शक्ती आहे तर त्या संपूर्णपणे नष्ट होऊन जातात. जे दिवे आहेत तर ते दिवे आपण गाईला खाऊ घातल्यामुळे गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत, त्यांच्यापर्यंत आपली जी इच्छा आहे तर ती जाते आणि यामुळे आपल्या मुलांच्या मनातल्या इच्छा या देखील पूर्ण होत असतात. तर अशा प्रकारे बघा या चतुर्थीला खूप असं महत्त्व आहे, श्रावण महिन्यामध्ये आलेले आहे आणि तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी उपवास करा, गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करा, विधिवत पूजा वगैरे करा. यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या लवकरात लवकर पूर्ण होतील, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि आपल्या भक्तांवरती कोणत्याही प्रकारची संकटे अडचणी ते येऊ देत नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.